केलंय मी स्टार्ट. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas mitra परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ज्या गोष्टीची बऱ्याच दिवसापासून चर्चा चालू होती ती म्हणजे कंबाईन गट ब पूर्व परीक्षा पुढे जाईल आणि आज हे जे काही नोटिफिकेशन आहे आयोगाचं ते आलेलं आहे आणि त्यानुसार कंबाईन गट ब पूर्व परीक्षा जी आहे, जी की पाच तारखेला होणार होती, ती आता काय झालेली आहे, पुढे गेलेली आहे. आणि ती पुढे गेलेली परीक्षा नेमकं कधी होणार आहे, मग गट क सुद्धा पुढे गेलेली आहे, ती कधी होणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. आणि फॉर्म कोणाला भरता येणार आहे किंवा कोणाला तो फॉर्म भरायचा आहे आणि कधीपर्यंत भरायचा आहे, सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला या लेक्चरमध्ये मिळून जातील. तत्पूर्वी हे जे काही आयोगाचं नोटिफिकेशन आहे ते तुम्ही पाहू शकता आणि हे आत्ताच नुकतंच त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि त्यानुसार जर आपण बघितलं, वयाधिक उमेदवारांनी अर्ज करण्याची काही अंतिम तारीख आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे असे जे काही उमेदवार होते ज्यांचं वय जे आहे ते या वयामुळे ते फॉर्म त्या ठिकाणी भरू शकत नव्हते, अशांसाठी आयोगानं लिंक जी आहे ती पुन्हा ओपन केलेली आहे आणि ते पुन्हा त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. म्हणजे बऱ्याच दिवसापासून ती चर्चा चालू होती की वय जे आहे ते वाढवून देण्यात यावं वगैरे, आणि त्यानुसार ते वयवाढ जी आहे ती झालेली आपल्याला सांगता येते आणि एका वर्षाचा जो काही कालावधी आहे तो वाढवून देण्यात आलेला आहे. आणि त्यानुसार नवीन म्हणजेच ज्यांचं वय जे आहे ते आधी बसलं नव्हतं त्यांच्यासाठी आता हे लिंक जी आहे ते आयोगानं ओपन केलेली आहे आणि तेच लोक काय करू शकतात तर फॉर्म भरू शकतात, लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे. तर वयाधिक उमेदवारांना अर्ज करण्याची अंतिम तारीख जर आपण बघितलं तर सहा जानेवारी असणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा पूर्व परीक्षा जी की आता पाच तारखेला होती, पाच जानेवारीला होती, ती आता कुठे गेलेली आहे, दोन फेब्रुवारीला ती परीक्षा या ठिकाणी पार पडणार आहे, लक्षात ठेवा. आणि गट क पूर्व परीक्षा सुद्धा काय झालेली आहे, आता पुढे गेलेली आहे. कंबाईन ब तर पुढे गेली, मात्र गट क सुद्धा पुढे गेलेली आहे आणि गट क कधी होणार आहे, चार मे दोन हजार पंचवीस ला. ठीक आहे. तर अशा पद्धतीने एक नोटिफिकेशन जे आहे ते आयोगाचं नुकतंच आपल्या समोर आलेलं आहे आणि त्यानुसार हा जो काही परीक्षेमधला बदल या ठिकाणी झालेला आहे. मात्र याचा अर्थ असा नाही की आपण काय केलं नाही पाहिजे तर वेळ वाया नाही घालवला पाहिजे, कारण की ही एक तुम्ही संधी माना आणि त्या संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे. बरेचसे विद्यार्थी नवीन असतात आणि ज्यांनी खूप अलीकडच्या दिवसामध्ये तयारीला सुरुवात केली होती, ज्यांना वेळ मिळालेला नव्हता, अशांना पुन्हा एकदा एका महिन्याचा कालावधी जो आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी मिळालेला आहे. बाकी तुम्हाला काही चैतन्य सर सुद्धा इथं मार्गदर्शन करतील.
सगळ्यांना एक गोष्ट सांगायची ती म्हणजे की बऱ्याचशा मुलांचं असेल की चालू घडामोडी किती तारखेपर्यंतचं करायचं, ठीक आहे. तर ती एक नोटिफिकेशन देऊन ठेवतो की पेपर जो आहे तो सेट झालेला आहे, त्यामुळे नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचं चालू घडामोडी करायचं आहे, ठीक आहे.
एज सव्वीस आहे तर तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, तर चालू घडामोडी तुम्ही नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचं करून ठेवा. पेपर जो आहे पेपर ऑलरेडी सेट झालेला आहे, त्यामध्ये कोणताही बदल करण्यात येणार नाही, कारण आयोगाने सांगितलेलं आहे की पेपर त्यांनी सेट ऑलरेडी केलेला आहे. ठीक आहे, पेपर पाच जानेवारी दोन हजार चोवीसला घ्यायचं नियोजन सुद्धा झालं होतं. फक्त आता इथं नवीन उमेदवारांना संधी दिलेली आहे फॉर्म भरण्याची आणि पेपर पॅटर्न जुनाच असणार आहे, त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे तर चालू घडामोडीचे प्रश्न कोणत्या तारखेपर्यंत येतील, कधीपर्यंत येतील, तर त्याचं उत्तर असेल नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत. ठीक आहे, बघा आता ही जी संधी मिळालेली आहे फॉर्म भरण्यासाठी तर ती नवीन उमेदवारांसाठी, म्हणजे ज्यांचं एज बसत नव्हतं, ठीक आहे, तर त्यांच्यासाठी ही संधी आहे. आता जुन्या उमेदवारांचे जे काही प्रॉब्लेम असतील, ठीक आहे, तर तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही आयोगाच्या हेल्पलाईनवर कॉल करू शकता, ज्यांची फीज वगैरे पेड झालेली नाही आहे. जुन्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे त्यांना फॉर्म भरण्याची गरज असणार नाही. बघा एक्झाम डेट काय असेल तर एक्झाम डेट मारुती सरांनी तुम्हाला सांगितलेलंच आहे. बघा जी काही आपली कंबाईनची गट ब ची पूर्वपरीक्षा आहे तर ती दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि गट क ची जी पूर्वपरीक्षा आहे ती चार मे दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ठीक आहे, तर आता बघा बरेचसे मुलं नाराज झाले असतील, त्यांना फक्त एवढंच सांगणं आहे की ही जी संधी मिळालेली तिचा तुम्ही फायदा करून घ्या आणि लवकरात लवकर तुम्हाला काय करायचंय दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या दृष्टिकोनातून तुमचं नियोजन करायचंय आणि तुमच्या रिव्हिजनवर भर द्यायचा आहे. हा आता ते पी एस आय साठी क्वालिफाय होणारे, ज्यांचं पहिले फॉर्म भरलेला आहे पण ज्यांचं एज बसत नव्हतं, आता ते क्वालिफाय होणारे, तुम्हाला परत संधी मिळणार आहे. ओके, ठीक आहे, तर व्यवस्थित अभ्यास करा. ठीक आहे आरती मॅम, तुम्ही काय करू शकता, आयोगाच्या हेल्पलाईनवर कॉल करू शकता. ठीक आहे, ओके, तर अशा प्रकारे जर तुमचे काही अडीअडचणी, काही प्रॉब्लेम वगैरे असतील तर तुम्ही या लेक्चरच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. बाकी नियोजन कसं करायचं कसं नाही याबाबतही काही डाऊट असेल मनात, ठीक आहे, काही निराशा वगैरे झाली असेल तर कोणत्याही केसमध्ये तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. ठीक आहे, तर हा इथं मोबाईल नंबर तुम्हाला दिसतोय, तर त्या मोबाईल नंबरवर कॉल करा मित्रांनो. बघा तर हे नवीन नोटिफिकेशननुसार चार मे आहे बघा, गटकची तारीख पाच मे नाही. भरलेल्यांनी परत फॉर्म भरायचा नाहीये.
नाही, परत फॉर्म भरण्याची गरज नाही. ज्या जे पहिले पात्र होते म्हणजे ज्यांनी फॉर्म भरला नव्हता, ठीक आहे, तर अशांचं जर बघितलं तर त्यांना संधी नाही. ज्यांचं एज बसत नव्हतं त्यांच्यासाठी ही संधी जी आहे ती तयार झालेली आहे. ठीक आहे, अजून काही अपडेट असेल तर तुम्हाला आम्ही आमच्या टेलिग्राम ग्रुपवर आणि यूट्यूब चॅनलवर कळवू. ठीक आहे, तर थांबूया. पी एस आयला आपण जर बघितलं तर बत्तीस बत्तीस एज लिमिट आहे. ठीक आहे, मग कास्टनुसार ती व्हॅरी करते. ओके, तर थांबूया इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो, बाय बाय एव्हरीवन.